नमस्कार मंडळी, आज राईड्सला पण जायचं आहे त्या दोघांना आणि मी फक्त <laughs> व्हिडिओ शूट करणार आहे, मी बसणार नाही राईड्सवर कारण मला भीती वाटते त्यात पण. तर चला निघालोय आणि भंडारवाडा आहे तर भंडारवाड्यातून खाली उतरणार आहोत आम्ही beach वर. तिथे Rides वगैरे आहेत, resorts आहेत ना, त्यासाठी. मी नाही बसणार आहे राईड्सवर. <laughs> तू बसणार आहेस का? <laughs> चल. तिथे नेलं गाड्या.
अरे उंटावर बसते का?
ओय पुढे नको जाऊ.
ए इकडे ये. बनाना आहे ना तो काय येलो वाला दिसतोय. ए चालू चल. चला.
हा बनाना राईड ना, बस.
ते विचार पाहिजे ना, विचारा
Ladghar beach ला आलात तर तुम्हाला हे रेट दिसतील राईड्सचे. sea riders म्हणून आहे water sports, हे असे आहेत रेट लावलेले. यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आहे. रोज असतात ना? आणि विकेंडला पण हेच ना चार्जेस?
पाणी.
सी रायडर बसताय ना तुम्ही?
त्यात बसायचं तुम्हाला.
banana rides का बसवत नाहीत त्याच्यावरती? म्हणजे बसून घ्या ना त्याच्यावरती, बघा तरी बसता त्याच्यावर. मी बघितले खूप लोकांना बसताना. चालू, तुझं काय चालू आहे? ए पिल्लू, काय तू इथेच खेळा. ते बनाना राईडचं काय बोलले? ओय,
राईट सव्वा आहे, त्यामुळे पलटी होऊ शकते.
हवाय म्हणून
पन्नास साठ साठ फुटाच्या तिथं ठीक आहे. पन्नास काही जणांनी
jetch ky. हा
हा
ऑन किती?
हा ऑनलाईन ऑनलाईनच, कॅश नाही.
पाचशे रुपये. हा, आता दोघं जण jetch ky वर बसतायत. या यावर बसणार आहेत. आणि तिकडे सानू आणि मामा खेळतायत. खेळा. ही बघ मिम्मी कुठे? मिम्मी हिला पण जॅकेट पाहिजे. <laughs>
दोन वाजता
कोणाचा फोन? कोणाचा वाजतोय? आणि ते उचल. मम्मीचा असेल तर व्हिडिओ कॉल चालू कर. तुझा फोन वाजतोय
माझा
दादाचा. मम्मीचा असेल तर व्हिडिओ कॉल करू दे ना, विशाल पकडेल मग.
आता जीव वर खाली होईल बघून.
<laughs>
काय बोलते, इथे एवढूशा पाण्यात नाही गुड काय भिजले नाही, त्याच्यामुळे त्यांचा जीव हे होतो. हा बीचवर आहे.
हे बघ.
आतमध्ये जाऊन चढायचंय तुम्हाला, आतमध्ये जाऊन बसायचंय, तिथे जाऊन बसायचंय. ते पाण्यात घेऊन जातात तिथे.
कसं वाटलं?
कसं वाटलं एक्सपिरियन्स सांगा.
एक नंबर, एक नंबर, मस्त एकदम.
तिकडे गेलं ना एकदम भिजलात पूर्ण.
पूर्ण भीती गेली पूर्ण एकदम लाईफ पण क्लास आहे.
तिकडे गेलात ना एकदम.
होय.
ही बोलते मम्मी बाबा गेले बाय. तिला काय नाही फरक.
काय मस्त मस्त वाटलं एकदम. फुल डेअरिंग म्हणजे टरकली थोडीशी.
तुला बसायचंय का एकटा जाऊन बसून ये.
ए विशाल चल ना. असं वाटतं आज देऊ दे, मी असं थोडा नॉर्मलच बसलेलो मी. माझी झालेली पूर्ण थोडी ही ओरडत होती, मला हिची टेन्शन होती.
तो कुठे होता? मागे होता का तो?
मी पुढे होतो, तो मध्ये दोघांच्या.
हा तो मध्ये बसला मग.
लोक पाणी तोंडात सगळं पूर्ण भिजून टाकलं मला. हे काय सगळं खारं खारं सगळं डबं काय चाललंय,
तिला काय नाही, ती जाताना होय येताना बाय टाटा.
काय फरकच नाही लाय.
त्यांना बघूया ना बसायचं.
तू बस, मी नाही
विशाल चल तू.
नाही नाही, मी नाही बसत. नाही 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 नाही
जा ना माझ्यासाठी जा, मी घेते व्हिडिओ.
नको.
जा.
नाही, एकटा नाही बसत.
अरे तो उलट एकटा उलट मस्त आहे तो, सोपा बरोबर.
हा अरे एकटा जा सानू.
हा.
ये लवकर.
हे बघ शूज बघ खराब झाले पूर्ण.
तिनं बरोबर.
मग फर्स्ट टाइम बसतो ना इथं. नाही नाही, एक नंबर बसतो. थोडी जरा थोडी जरा वाटते जरा, आपण पहिल्यांदा कधी बसलो असेल तर वेट करा जरा.
फीडबॅक आहे. आणि ते सेफ्टी नाही ते
नाही नाही, आपण तर हेच करणार मध्ये. मध्ये असं.
आता हळूहळू बघा सगळे पर्यटक आलेत ना, tourists, ते सगळे आता बाहेर आले beach वर. किती आता सव्वा सहा काय साडेसहा होत आले,
सहा वाजले आता.
आता सहा वाजले. ते रिसॉर्ट वगैरे आहेत ना मागे, तर Rides असले की सगळे जे tourists आहेत ते आता बाहेर आलेत. <laughs> आम्ही तर बसत नाही. विशाल तू बसतोस बस ना, का बसलायस याच्या आधी?
नाही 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 बस. नाही, पण नको, जरा थोडी भीती आहे, राहू दे.
राहू दे, ह्याची भीती आहे, भीती आहे, घाबरलाय तो बघून.
हा ते आहे. हा तर कुठपर्यंत गेलो आम्ही?
<laughs> लाईन मध्ये उभी राहिली तुम्हालाच बघायला.
हा?
जशी तुमची सुरू झाली ना बोट, ते उभी राहून बघायला लागली बोट कशी जाते कुठपर्यंत जाते.
पहिलीच गेली ना, पहिलीच गेली आपण.
पहिलीच गेली ना.
देवाचं नाव घेतो आज पौर्णिमा आहे. म्हटलं बा सुखरूप येऊ द्या, येणार आम्ही. ही आहे ना पाठीशी.
हा बस.
कसं वाटतंय? इचे इचे कची कची वाटतंय.
मानू इकडे ये आता. इकडे ये पिल्लो.
इकडे ये आता, इकडे ये. इथे उभी राहा, इथे उभी राहा.
पाण्यात नको, तिकडे जा.
ये इकडे उभी राहा.
उभी राहा.
याच्याने कुठे काढतो? आता हळूहळू हळू tourists लोक वाढत चालले ते बघा. उद्या तर लागोपाठ तीन दिवस सुट्ट्या आहेत, अजून गर्दी होईल.
सोड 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 तिला सोड.
मला तर बाबा जाम भीती वाटते राईड वर बसायला. विशाल पण नाही बसला आणि मी पण नाही. आता बघताय तुम्ही सनसेट होतोय.
घोड्याला बसणार का सानू? तो बघ आता पाट्या पाट्या दोघी आता ते दाखवतो.
तर मागून उडतं असं, म्हणजे पुढून उडतं, असं मागच्या मागे येतात,
सोडायचं नाही पण जरा सुद्धा
हो, याच्या पुढचं सोडायचं नाही आधी.
फुल टाईट पकडायला लागतं तुला, फुल टाईट
त्याच साईडला घेऊन जातात.
इकडे हे असेल का?
हा, त्यांना अंदाज असेल तिथे.
फुल टाईट पकडायला लागतं. पण मी पण इकडे गेली गो.
हो.
तेवढाच लांब गेला.
बरे आहे ती
हम्म.
तिकडेच सोडलं ते, मग आता कसे येणार मागे? अहो, तो पडला त्याच्यात, पडलाय त्याच्यात एक तो बघ. आता सनसेट होत आलाय, अंधार सुद्धा होईल, तर त्याच्या पुढची व्हिडिओ सगळी अंधारात दिसेल. आणि आता आम्ही सुद्धा इथून निघतोय. आणि या वर्षातली Ladghar ट्रिपची जी सुरुवात होती, म्हणजे Ladghar गावी आलो वर्षाच्या सुरुवातीला, दोनदा आलो आम्ही beach वरती, छान वाटलं आम्हाला, असं खूप मस्त वाटतंय. आता इथून निघतोय तर त्याच्यामुळे अजून आम्हाला फार वाईट वाटतंय, कारण पुन्हा कधी येणार गावी माहिती नाहीये. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा beach वर तर येतोच. चला आता इथून निघतोय, आता नाश्ता वगैरे करू बुरोंडीत जाऊन.
ती बघा पुढे चालली होय.
तर कसं वाटलं व्हिडिओ? आता मी इथेच एंड करते आजच्या व्हिडिओला. मज्जा आली.
छान वाटलं हो.
Ladghar कसं वाटलं?
छान आहे, सुंदर आहे.
मस्त वाटतं एकदम जबरदस्त.
कसं वाटलं? परत यायचं?
नक्की येऊ.
चला मग आजची व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे, कारण आता अंधार सुद्धा होतोय म्हणून. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण तुम्हाला आता घरी जातानाची व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला तर बाय बाय.
सानू चला.
सानू बाय कर, सानू सानू बाय कर, बाय बोल सगळ्यांना, बाय.
सानू बिझी आहे त्यामुळे.
हा काय?
घरासाठी कामासाठी मला न विचारता याला किती काय परमिशन आहे?
हम्म.
<laughs> इकडे या इकडे. आता आपण Ladghar beach वरून बुरोंडीच्या beach वर आलोय आणि इथूनच आता त्या बुरोंडीच्या गावातून बाहेर पडणार आहोत. तिथे नाश्ता वगैरे करणार आणि मग घरी जाणार. हे बघा इथून दूरवर पसरलेला Ladghar किनारा. सनसेट झाल्यानंतर फार सुंदर दिसते बघा, कलर तरी बघा.